बघा, आपण एकदा तुळजापूरचं देवस्थान जागृत आहे.
पौर्णिमा.
गावाचं नाव केरूळ.
केरूळ.
केरूळ गावाचे एक बघा असे तुळजापूरचे देवीचं स्थान आहे. आणि काय जर आपण आल्यानंतर मंदिर काही शक्यता कधी मध्ये बंद असतं, पण पुजारी इथं होते, पूजा चालू होते. ती पण थोडी माहिती आपल्याला सांगतील. हे जत्रा कवा असते काय ते सांगा थोडी मावशी. सांग सांग तिथे सांग, काय जत्रा कवा असते सांग की दिसते.
कोजागिरी पौर्णिमा.
कोजागिरीला जत्रा असते ना फक्त एक एका टायमाला. घट दोनदा बसतंय का वर्षातून?
एकदाच.
गुप्त नवरत्न नाही का बसत?
घटस्थापने दिवशी घट बसतो.
हां, बघा एक मिनिट हा. हे पुजारी आले तर थोडी आपल्या देवीची माहिती सांगतील. थोडी देवीच्या मंदिराची माहिती सांगा. घट कवा का बसतं, जत्रा कवा असते ते?
कोजागिरी पौर्णिमेला यात्रा असते.
कोजागिरी पौर्णिमेला ना? हो.
घटस्थापनेला 3 दिवस घट बसले जातो.
हो हो हो
होम शिलांगण तिथं होतं.
असं ना.
हा.
बघा, हे असं इथलं ना जागृत देवस्थान आहे. जेवढं तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. राम राम.